ऐन नवरात्रीत दुःखद बातमी समोर आली आहे. तुळजापूरला तुळजाभवानी मातेचे दर्शन घेऊन गावाकडे परत जात असताना भाविकांची भरधाव वेगाने जाणाऱ्या कारने पाठीमागून माल ट्रकला जोराची धडकून भीषण अपघातात दोघेजण जागीच ठार तर तिघेजण गंभीर जखमी झाले. हा अपघात आज सोमवारी पहाटे चारच्या सुमारास सोलापूर सांगली महामार्गावरील चिंचोली बायपास, तालुका सांगोला येथे घडला. अपघातातील मृत व जखमी कोल्हापूर जिल्ह्यातील आहेत. सुखदेव बामणे वय चाळीस व नैनेश कोरे एकतीस, दोघेही राहणार नांदणी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर अशी मृतांची नावे आहेत. तर अनिल शिवानंद कोरे वय बेचाळीस, राहणार नांदणी, तालुका शिरोळ, सुधीर चौगले पस्तीस, राहणार वडगाव, तालुका हातकणंगले, सूरज विभुते एकवीस, राहणार कोथळी, तालुका शिरोळ हे तिघेजण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सांगोल्यातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातानंतर महामार्ग पोलीस पथक व सांगोला पोलीस स्टेशनकडील पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी तातडीने अपघातस्थळी धाव घेऊन अपघातग्रस्त कार रोडवरून बाजूला काढून जखमींना उपचाराकरता तात्काळ खाजगी रुग्णालयात दाखल केले. कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी व वडगाव येथील पाच मित्र मिळून रविवारी एम एच शून्य नऊ एफ बी एकोणचाळीस शून्य आठ या कारमधून तुळजापूर येथील नवरात्रीनिमित्त तुळजाभवानीच्या दर्शनासाठी गेले होते. दर्शनानंतर त्याच कारमधून पाच जण सोलापूरकडून हायवेने नांदणी, जिल्हा कोल्हापूर गावाकडे निघाले होते. वाटेत सांगोल्याजवळील चिंचोली बायपासवर त्यांच्या भरधाव कारची पाठीमागून डाळिंब घेऊन जाणाऱ्या सोळा चारचाकी एम पी वीस झेड एम पंच्याण्णव अठरा या माल ट्रकला जोराची धडक बसून हा भीषण अपघात घडला. अपघात इतका भीषण होता की कारमधील दोघे जण उडून बाहेर फेकल्याने रस्त्यावर रक्ताचा सडा पडला होता. तर कार तर चालक कारमध्ये अडकून पडल्याने पोलिसांनी त्याला बाहेर काढून मदत केली. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसोळ.